तू प्यार है कोई और का, तुझे चाहता कोई और है. अरे कोणाचा फोन रे? हा बोला ना तात्या.
अरे जळजळ दिप्या, कुठं रे तू? अरे त्या नाण्यानं काहीतरी सभा ठेवली म्हणून आपल्याला जायचं जर बरं गडबडीत.
बरोबर.
गुगलवाडीची आन बान शान, आपल्या गावचे माजी sarpanch तात्यासाहेब भानगडे पाटील यांचं आगमन होत आहे. तरी हलकीच्या गजरात तात्यासाहेबांचं स्वागत करूयात. तरी तात्यासाहेबांनी त्यांच्या जागेवरती विराजमान व्हायचंय. मंचावर उपस्थित मान्यवर, आपल्या गावचे लाडके sarpanch आणि ज्यांनी कमी वयात अत्यंत अशा तालुक्याला ख्याती निर्माण केली आहे, असे आपले सात निवडणुका लढून एकच निवडणूक जिंकून आले असे आपले नानासाहेब घोटाळे पाटील, तसेच आपल्या गावचे माजी sarpanch असे आपले असणारे तात्यासाहेब भानगडे पाटील यांनी आपल्या कार्यक्रमाला उपस्थिती दिली आहे. आज मला सांगायला अत्यंत आनंद होत आहे, आपल्या गावामध्ये नाना काय आणले हो?
लॅटपॉट आणले, लॅटपॉट.
हा हा तीस हजार रुपये खर्च करून laptop आणलाय आणि या laptop बद्दल नाना आपल्याला मागलं दर्शन करतील.
आज मला माहिती आहे हे जे मंच आहे ते राजकीय नसून हे समाजकारणाचे. आम्ही मागच्या सात निवडणुका लढवल्या, त्याच्यातली एकच जिंकलो, सभागती का होईना जिंकलो, पण ह्याच्यामध्ये आम्हाला समाजकारण करायचंय म्हणून आम्ही हे laptop आणलंय. आणि आमच्या विरोधकाच्या बुडाखाली किती अंधार व्हायलाय हे अख्ख्या तालुक्याने काय जिल्ह्याने बघितलंय.
टाळ्या
आणि गावचा विकास आता विकासच करणार आम्ही, आणि म्हणूनच आम्ही हे या ठिकाणी या समाजासाठी laptop घेऊन आलो. आता तुम्हाला जर सांगायचं झालं, आपल्याला गावचा विकासच करायचा आहे आणि विकासच झाला पाहिजे. आता लॅटपॉटच काय, इथून पुढं आणखी बी काहीतरी पॉट फाट काही बी घेऊन चढू, पण विकासच करू.
टाळ्या.
मागचा sarpanch भानगड्याला संडासाचे पैसे बी नाही पुरले, लोकांचे संडासाचे पैसे बी खाल्ले. आता पुढच्या इलेक्शनला त्याचा संडास जप्तच करू, त्याचं डिपॉझिट बी जप्त करू. एवढं बोलून मी, मी दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय भारत.
नानासाहेब घोटाळे यांचा विजय असो. नानासाहेब तुम आगे बढो, नानासाहेब तुम आगे बढो.
अरे बस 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 बस, राजकीय मंच नाही, बस झालं बस झालं.
साहेब, हे घोटाळा लय घोटाळा करले.
आताच आपल्याला नाना साहेबांनी मोलाचं असं मार्गदर्शन केलंय आणि आपल्याला पुढचं मार्गदर्शन करतील तात्यासाहेब भानगडे पाटील. टाळ्या.
हॅलो, अरे मी भानगडे पाटील भानगडी करू करू गावचा विकास केला, पण या घोटाळ्यानं गावची वाळती दंदुडी केली रे. आणि मी तुम्हाला इथं जाहीर मंचावर सांगतो, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. एवढं बोलून मी दोन माल शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत.
तात्या साहेबांचा विजय असो, तात्या साहेबांचा विजय असो, तात्या साहेबांचा विजय असो.
अनलिमिटेड सोन्या, काय किरकिरी चालू आहे रे? किती वेळ झाला यायची?
काय की मला पण कळण झालंय.
काय लावलं रे नी?
तात्या साहेबांनी आता आपल्याला मार्गदर्शन केलंय आणि आता आपल्या गावचे तंटामुक्तीचे अध्यक्ष नामदेवराव भांडकुदळे ज्यांनी सकाळी लय भांडणे केले, पण तंटामुक्तीचे अध्यक्ष आहेत, त्यांचं शब्द सुमनाने स्वागत करतो आणि नानाला रिबीन कापायला आमंत्रित करतो. या नाना.
अरे चाल्या कसं खोलू रे?
फाडण.
असं का? जमलं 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 बाप्पा.
टाळ्या.
बघा गावच्या विकासासाठी काय आणलंय, laptop आणलाय. आता सगळ्याची प्रगती होणार आणि गावचा विकास एकशे एक टक्का होणार.
टाळ्या.
अरे सल्ल्या ते लेच मोठे खटके दिसायलेत रे, मोबाईलचे खटके मोजकेच असते, तिथे लय मोठे खटके दिसायले. कोणत्या खटक्यान चालू होते?
ये लाल बटन दाबा ना ना.
बर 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 बर. मला हो रे, लाईट चमकाला रे. होते आता काय अंधारच पडला, आणखी येतं का नाही?
येईल येईल. आलं टाळ्या.
आलं आलं टाळ्या.
तात्या साहेब आपल्याला काय मानत नाही. चला बरं, इथं सभेमध्ये काही मजा नाही.
चला चला चला, गावात अवघड आहे.
चला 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 लवकर चला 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 चला.
मायला याय ना मपलं भाषण ठुलं नाही, चाललो मी बी.
अरे अरे यायची काय यायची गरज आहे सल्ल्या. ए कर रे, कार्यक्रम संपला म्हणून घोषित कर. चल
कर रे, बंद कर.
बरं बरं बरं. आणि अशा रीतीने आपला कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. टाळ्या.
चला उठा तुम्ही, चला.
चला रे, झाला कार्यक्रम, चला चला चला.
नाम्या, त्या दाम्याच्या संडासाचे पैसे आले का नाही रे?
नाही आले वाटत.
मायला नाण्या गावाचं वाटोळं करते त्या विकासाच्या नावाखाली निस्ते पैसे दाबायला पाय.
sarpanch ले नंबर एक बोलले, हे घ्या पान.
पान आणलं, वा वा वा. सुरू केलं नाही सरपंचानं, म्हणून म्हणून मेरी भाभी मायला आला बघ ते नाण्या sarpanch.
मायला सल्ले विरोधक आपल्या ले जरा टपून येत.
sarpanch एकच नंबर बोलले, हे घ्या पान.
मायला सल्ला नंबर एक काम केलं रे. विरोधकाच्या बुडाखाली किती अंधारे अख्ख्या तालुक्याला माहिती आहे. हे तर काय आता इलेक्शन मध्ये बघून घेऊ सल्ल्या.
खरंय नाना, आपण laptop घेतला म्हणून जळायले ते.
सल्ल्या नंबर एक बोलला बघ, काय कर अर्जंट मध्ये ह्या लॅटपॉटला होत टाक.
नाना कुंतीच्या नावानं कोट टाकू.
अरे चालल्या तसले लफडं कर नको रे, शांती क्रांतीच्या नावानं कोड नको टाकू, गावाचं नाव थकलं पाहिजे. सल्ल्या कोणाच तरी फोन आला बघ बरं जरा.
हॅलो साहेब, हा बोला ना. आता का? बरं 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 चालतंय. हो नाना, आपल्याला तालुक्याला जावं लागतंय, साहेबाच फोन आलता.
बरं चालल्या चल बरं लवकर, या गादाड्याला पुन्हा बघू आपण, चल. अरे चालल्या दामानी रे पार तुका काय चालल्या.
होय संत्या, ते सरपंचानं काय काढून आणलंय म्हण बाबा, पण त्याचा निकासाचा काय संबंध रे?
मायला विकासाचा होईन काय बी, पण आपला जोड लागन का?
काय मायला हे काय सुधरत नाही, याचं बार हमखास हेच रड करा.
अरे मला अर्जंट काम आलंय आता.
नाम्या संत्या काही सुधरत नाही बघ, दिसली गाभडी की निघालच माग.
अरे ते संत्याचं जळू दे, त्या नानानं कोणती तरी मिशीन आणली, त्या मिशनीचा विचारू.
चल काहीतरी जोड लावू.
चल.
तात्या नाना लयच वळवळ करलं हो.
हो ना मायला रोड एक नंबर दाबचे केलेत, नाल्या केल्यात आणि केळीत तो घालाय.
हो ना.
अरे काय हे लावलं हे?
तुमच्यात काही दम नाही, ते नाना नंबर एक आहे.
अरे चल चल बाहेर बरं आला.
ए, चल ए, भांड लागले, चल लवकर चल. ए, सोडा, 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 सोडा. ए दिप्या, नादाला लागायचं नाही, तंटा मुक्तीचा अध्यक्ष आहे.
काय? काय तू हा?
चल त्या नाण्याची जी एवढे नको मारू हा, तुला सांगून ठेवलं पाहता. हा
तात्या तू काय खरंय, नाना जिंदाबाद.
दिप्या यायचं पाहू द्यायची वाट लावतो आता. ए चल चल दिप्या, का डोक्यावर पाडा काय त्या नाण्याचं घर इकडे आहे ना.
संख्या आक्या माक्या त्या नानाची आज कार्यक्रमात लावायचा पाय. थांब तू आता. हा बरोबर आहे?
रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे.
त्याचा कार्यक्रमात लावतो पाय आज मी. कुठे आ, कुठे तुमचा नाना देव? काय नानासाहेब तालुक्याला?